हाय सगळ्यांना. तर आपल्या दुसऱ्या चॅनलवरती माझं रोजच्या रोज कॉमेडी व्हिडिओ यायचं, पण आजपासून काय माझं व्हिडिओ येणार नाहीत आता. का तर ते म्हणजे असं की माझी तब्येत आता खराब झालेली आहे. खराब म्हणजे नक्की काय होतंय ते अजून काय डॉक्टरनी मला सांगितलं नाही. जसं की मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या हातापायांना, चेहऱ्याला, म्हणजे पूर्ण अंगालाच माझ्या सूज येते. तर सूज काय पंधरा दिवस जर वसरले नाही. बरेच डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली पण सूज काय कमी व्हायचं नावच घेईना. मग डॉक्टरांनी मला आज ॲडमिट करून घेतलेली आहे आणि आता बघू रिपोर्टमध्ये काय काय येईल ती. अजून कुठलं रिपोर्ट कुठलंही रिपोर्ट अजून काढलेलं नाही, फक्त ॲडमिट केली या, सलाईन लावली. ही काय ह्या काय इकडं ह्या काय इकडे इथं सलाईन लावलेली आहे. तर म्हणलं की आपल्या भावा बहिणींना सांगावं की माझी तब्येत म्हणजे खराब झालेली आहे. खराब म्हणजे काय, मी एवढी आजारी नाही की पडूनच आहे म्हणून मला अनपाणी जायना, असं काहीच नाही. खाते पिते टणटणीत झोपतीया, म्हणजे जशी रोजच्या प्रमाणे कशी रोज नॉर्मल असायची तशीच मी नॉर्मल आहे. फक्त एवढंच की हातापायांची सूजच कमी व्हायना, सूज कमी व्हायना. त्यामुळं मग हे काय म्हणलं म्हणजे तुमचं दाजे काय म्हणलं की सूज कमी होणे पण गरजेचं आहे ना, सूज जास्त अंगावरती पण शरीराला चांगलं नाही ना, म्हणून साठी मग दाजी म्हणलं की ॲडमिट केल्याशिवाय पर्यायच नाही आता. म्हणजे आम्ही आमच्या मनाने नाही झालो ॲडमिट, डॉक्टरांनी सांगितलं आम्हाला ॲडमिट व्हायलाच लागेल, कारण पंधरा दिवस झालं सूजच कमी व्हायना ना, म्हणून साठी बाकी काय नाही. तर मी म्हणलं आपल्या ज्या दुसऱ्या चॅनलवरती आहे त्याच्यावरती माझं रोजच्या रोज व्हिडिओ असायचा आणि आता अचानकच व्हिडिओ माझं बंद झाल्यावरती तुम्ही लोकच मला कमेंट करता Rupali Tai व्हिडिओ काय आहे ना, तर आज न काय प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला पण सांगणं माझं काम आहे ना की Rupali Tai तुमच्या आजारी पडली म्हणून. आजारी नाही म्हणजे टणटणीत आहे मी, असे काही पडून नाही काय नाही, खाते पिते मस्तपैकी, फक्त सूज कमी व्हायना अंगावरची त्यामुळं. आणि रिपोर्टमध्ये काय येईल तर नक्कीच तुम्हाला मी व्हिडिओद्वारे सांगेल की रिपोर्टमध्ये काय येईल आणि कशामुळं मला असं झालं हा त्रास, तर नक्कीच सांगेल. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं बरं का की किडनीचं अजून लिव्हरचं एक्सरे काय ते सोनोग्राफी केली होती, तर त्याच्यामध्ये नॉर्मल आली होती. पण कसं असतं ना की आपण जे आपण डॉक्टरकडे जातो ना तर ते डॉ ते डॉक्टर आहेत का नाही आपल्याला परत ते रिपोर्ट काढायला लावतात, म्हणजे त्यांच्या पद्धतीने ती परत सगळं रिपोर्ट मला परत काढायला लागलं. असं जवळजवळ मी दोन ते तीन डॉक्टर का आतापर्यंत पंधरा दिवसामध्ये ट्रीटमेंट घेतली, पण तिन्ही पण डॉक्टरकडून काहीच मला चांगला प्रतिसाद भेटला नाही. मग म्हणावा असा म्हणजे प्रतिसाद भेटला नाही का, तर गोळ्या औषधांनी सूज कमी होती आणि गोळ्या औषधं संपली की सूज वाढती. मग ह्याचा अर्थ असा समजायचा की प्रति प्रतिसाद काय भेटला नाही. आणि जे बी काही रिपोर्ट सांगितलं होतं तेवढं रिपोर्ट मी काढलं होतं. हे काय हे बघा तिथं ठेवलं त्या डॉक्टरांचं रिपोर्ट, सगळं रिपोर्ट त्याच्यामध्ये आहेत. तर तिथं ठेवलेलं आहे. तर म्हणजे जे बी काही डॉक्टर सांगितलं सांगायचं ना तेवढं आम्ही केलेलं आहे, पण तरी पण काय एवढा म्हणावा असा फरक पडला नाही. त्यामुळं मग नवीलाजाने मग आता ॲडमिट व्हायला म्हणजे ह्या जे दवाखान्याचा पत्ता दिला ना आम्हाला, तर दाजींच्या ओळखीच्या का त्यांच्या मित्राने दिला, मग त्यांच्या मित्राने दिला. मग म्हणलं आता दाजी म्हणलं की त्याच्या पण बायकोला असा त्रास होत होता, तर इथं जाऊन तो त्रास कमी झालेला आहे. म्हणूनसाठी म्हणजे जे म्हणल ना कोण माणूस की इकडं जा तुम्ही त्याच्यामुळं होतंय बरं, तिकडं आम्ही पंधरा दिवस जात होतो, पण कुठलंही कशानेच काही फरक पडला नाही. आता बघू, आता इथं ट्रीटमेंट चालू केली, बघू आता काय होतंय. तुम्हाला व्हिडिओद्वारे मी नक्की सांगाल. आणि तुम्हाला असं वाटेल की व्हिडिओ एवढी आजारी आजारी नाही काय व्हिडिओ काढण्याची काय गरज आहे, तर आजारी नाही काय नाही, मी टणटणीत आहे चांगली, मला फक्त सूज येते, मी खाते, मला भूक लागते. या आजारी कशाला म्हणतात, माणूस धरणीव पडलं, काय लई दुखायला लागलं, उठता बसता आलं नाही, अशक्तपणा आला नाही, अशक्तपणा आला तर त्याला माणूस म्हणते आजारी आजारी आहे बाबा, याला काहीतरी आजारी पडली म्हणजे खरोखर. पण मी तशी काहीच नाही, मला अजिबात, मला उलटी भूक लागती चांगली, नॉर्मल आहे मी, ताण लागती, भूक लागती, असं काय नाही की हे खाऊशी वाटणार ते सगळं मला वाटतं काही पण दिलं तरी मी खाऊ शकते, म्हणजे नॉर्मल आहे मी, तशी काही एवढी आजारी नाही. म्हणून साठी मग आपलं बसली आता इथं कोणच नाही शेजारी पण, हे काय अगं कोणच नाही आजूबाजूला, कोणच नाही, एकटीच आपली. दाजींनी इथं जसे काय जेलमध्ये टाकले तर मला इथं कोण लिया आपल्या याच्यात सकाळी ॲडमिट केली आहे, याच्यात नर न त्या सिस्टरने येत्यात सलाईने लावतात, चेक करतात, औषधं दिल्यात इथं ही काय खायला, खाल्ल्यावर जेवण केल्यावरती खा म्हणजे तुम्ही औषधं. आणि बसली आपली चोरा चोरा चिलटागत मी एकटीच, इथं कोणच नाही बोलायचं, मला लय बोलायला लागत या. तर बघू आता. मी मला वाटत होतं की मी यूट्यूबच्या किंवा इंश इंस्टाग्रामच्या लाईव्हवरती जावं, पण हे डॉक्टर लोक येतात ना सारखे, सिस्टर लोक येतात ना, म्हणूनसाठी मी येईना, बाकी काही नाही. तर तुम्हाला थोडक्यात मग मी आजारी आहे ह्याचं थोडक्यात तुम्हाला सांगितलंय मी व्हिडिओद्वारे. तर परत रिपोर्टमध्ये काय काय येते ते नक्की व्हिडिओद्वारे सांगते. आणि आता ठेवते बरं का, आता काय मला मग बोलूशी वाटतं या, पण येतंय ना कोण नाही कोण ला आतमधून मी लॉक केले या, मग आल्यावरती चांगलं वाटत नाही ना आपल्यालाच, असं कोण आल्यावरती आहे ना. मग ठेवते बरं का आता, मी तुम्हाला सांगत जाईल की मला काय काय आले माझ्या रिपोर्टमध्ये, सांगेल मी परतच्या व्हिडिओमध्ये बरं का.